ती काय करणार? मग पी I साहेबांचा फोनच नाही उचलला.
नमस्कार सर्वांना. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्हा श्रीगोंदा तालुका येथील एका पोलीस चौकीमध्ये. या ठिकाणी एका हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये जी वेश्य व्यवसाय करणारी एक तरुणी होती, तिचा तिची हत्या करण्यात आली व तिची हत्या करून ज्या हॉटेलमध्ये ती कामाला होती त्या मालकाने तो पुरावा नष्ट करण्यासाठी तिची हत्या करून तिचा मृतदेह एका शेतामध्ये पुरला. इतकी अमानवीय घटना आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये घडते, याच्यासारखी किंवा याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट दुसरी असूच शकत नाही. बरं, एवढंच नाही तर संबंधित तरुणी जी होती ही बांगलादेशी होती. बांगलादेशातून ती इथं या ठिकाणी वेश्या व्यवसायासाठी आलेली होती. प्रश्न हा पडतो मित्रांनो की बांगलादेशाची तरुणी महाराष्ट्रात पोचलीच कशी? तिला आणणारी यंत्रणा नेमकी कोण? जरी तिची हत्या करणारा जरी आज आरोपी अटक असला तरी ती ह्या यंत्रणेमध्ये आलीच कशी? तिला या वेश्या व्यवसायामध्ये ढकलणारा नेमका कोण? ह्या एजंटचा शोध या ठिकाणी घेण्याची विनंती आज आम्ही या ठिकाणी पी आय साहेबांना केलेली आहे. आणि तो एजंट जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आम्ही या घटनेचा पाठपुरावा करणार. शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की येत्या दोन ते तीनच दिवसात आम्ही त्या संबंधित आरोपीला, त्या संबंधित दलाला दलालाला अटक करू. त्यावर आम्ही साहेबांना सुचवलं की जर आरोपी मिळून येत नसेल, तो दलाल आपल्याला सापडत नसेल, तर त्या तरुणीचे जे झालेले ते जे बँकेचे जे व्यवहार आहेत, ते जे ऑनलाईन जे ट्रान्झॅक्शन आहे ह्याची तपासणी आपण करावी. त्या तरुणीला कोण फोन करत होतं सारखं गेल्या आठ ते दहा दिवसात याची तपासणी आपण करावी. आणि नुसताच तो पकडायला एकट्यावरती गुन्हा दाखल न करता ज्याने तिला या वेश्या व्यवसायात आणलं त्या आणणारा नेमका कोण त्याचा शोध पोलिसांना आम्ही सांगितलेले आहे, तुम्ही सात दिवसाच्या आत घ्या. येत्या सात दिवसाच्या आत जो दलाल यामध्ये या तरुणींना या वेश्या व्यवसायामध्ये ढकलतो, असे अनेक दलाल आहेत, त्या दलालानेच या ठिकाणी त्या तरुणीला आणले. अगर तो दलाल सात दिवसाच्या आत संबंधित साहेबांनी पकडला नाही, शिंदे साहेबांनी, तर आम्ही या ठिकाणी पोलीस चौकीच्या बाहेर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत, असा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी इशारा देतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.